व्यवस्थित समजण्यासाठी कृपया हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी दिलेला व्हिडिओ पहा.
नमस्कार. जरा विचार करा, रोजचे तेच तेच फॉलोअप्स, ते कंटाळवाणे ईमेल्स, हे सगळं जर आपोआप झालं तर? आज आपण अशाच एका जबरदस्त पद्धतीबद्दल बोलणार आहोत, जी आपल्याकडे असलेल्या टूल्सचा वापर करून आपल्या बिझनेसला एक नवी, एकदम अनपेक्षित अशी गती देऊ शकते. आपल्यासोबत असं होतं का की ईमेलच्या गर्दीत महत्त्वाचे मेसेजेस कुठेतरी हरवून जातात किंवा फॉलोअप्सला उशीर झाल्यामुळे एखादी चांगली संधी हातातून निसटते? वेल, ही काही फक्त आपली एकट्याची समस्या नाहीये. जगभरात लाखो बिझनेस ओनर्सना रोज या वास्तवाला सामोरं जावं लागतं. तर मग या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. यालाच म्हणतात कम्युनिकेशन बॉटलनेक. म्हणजे काय, तर ही एक अशी स्थिती आहे जिथे ईमेलसारख्या जुन्या पद्धती आता आपल्या बिझनेसच्या स्पीडसोबत मॅच करू शकत नाहीयेत आणि उलट एक अडथळा बनून राहतात. आता इथे बघा, जुन्या आणि नवीन पद्धतींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला आहे ईमेलची ती संथ आणि एकदम फॉर्मल दुनिया, जिथे मेसेज इनबॉक्समध्ये कुठेतरी हरवून जातात आणि दुसऱ्या बाजूला ERP आणि व्हॉट्सअपची ताकद. इथे संवाद एकदम इन्स्टंट, Friendly आणि थेट आपल्या कस्टमरच्या फोनवर पोचतो. म्हणजे प्रतिसादासाठी ताटकळत बसायची गरजच नाही. मग यावर उपाय काय आहे? खरं तर तो आपल्या कल्पनेपेक्षाही खूप सोपा आहे. आपली जी ERP system आहे ना, म्हणजे आपल्या व्यवसायाचा मेंदूच म्हणा हवं तर, तिला थेट व्हॉट्सॲपशी जोडायचं. आता ERP म्हणजे काय, तर एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. हे एक असं सॉफ्टवेअर आहे जे अनेक बिझनेस त्यांचे ऑपरेशन्स मॅनेज करण्यासाठी वापरतात. फक्त कल्पना करा, आपल्या बिझनेसचा प्रत्येक महत्त्वाचा अलर्ट थेट आपल्या कस्टमरच्या व्हॉट्सॲपवर. किती प्रभावी आणि सोपं आहे! आणि याचे फायदे? सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे 100% मोफत आहे. दुसरं म्हणजे कम्युनिकेशन ईमेलपेक्षा कित्येक पटींनी फास्ट होतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे इतकं सोपं आहे की यासाठी कुठल्याही टेक्निकल नॉलेजची गरजच नाही. कोणीही अगदी सहजपणे याचा वापर सुरू करू शकतं. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. ही जी मोफत सुविधा आहे ती फक्त टेक्स्ट मेसेजेस पाठवण्यासाठी आहे. जर आपल्याला डॉक्युमेंट्स किंवा इमेजेस पाठवायचे असतील तर त्यासाठी व्हॉट्सॲप API लागतो आणि ती एक वेगळी पेड सर्व्हिस आहे.
ओके, चला तर मग आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. या सिस्टीमचा वापर करून आपण नक्की कोणती कामं ऑटोमेट करू शकतो? चला, काही खरीखुरी उदाहरणं पाहूया जी याची खरी ताकद दाखवून देतील.
उदाहरणार्थ पेमेंट रिमाइंडर्स. आता ते अवघड वाटणारे फॉलोअप कॉल्स करणं विसरूनच जा. ही सिस्टम काय करते? देय तारखेच्या 3 दिवस आधी एक छान नम्र सूचना पाठवते, मग देय तारखेला एक रिमाइंडर आणि जर पेमेंट वेळेवर नाही आलं तर आपोआप फॉलोअपसुद्धा करते. सगळं काही वेळेवर आणि कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय. आणखी एक उदाहरण घेऊया, कोटेशन एक्सपायरी अलर्ट्स. किती वेळा असं होतं की कस्टमर कोटेशन विसरून जातो आणि संधी आपल्या हातातून जाते, नाही का? ही सिस्टम कोटेशन एक्सपायर होण्याच्या 2 दिवस आधी कस्टमरला आपोआप अलर्ट करते. यामुळे काय होतं, तर ऑर्डर मिळवण्याची शक्यता खूप वाढते.
आणि हे तर फक्त सुरुवात आहे. म्हणजे जसं म्हणतात ना, हिमनगाचं टोक. विचार करा, balance confirmation, invoice details, delivery updates, एवढंच नाही तर आपल्या वेंडर्सना जे पैसे द्यायचे आहेत त्याचे अलर्टसुद्धा. जवळजवळ प्रत्येक रुटीन कम्युनिकेशन आपण ऑटोमेट करू शकतो. हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात काय? याचा बिझनेसवर खरंच काही परिणाम होतो का? चला, एका खऱ्या केस स्टडीमधनं या सिस्टमची ताकद पाहूया. भेटूया राहुल यांना. ते आपल्यासारखेच एक व्यावसायिक आहेत. त्यांनी काय केलं तर आपलं हे रुटीन कम्युनिकेशन ऑटोमेट केलं आणि परिणाम? अहो, राहुल आणि त्यांच्या टीमचा दिवसाला तब्बल 2 तासांपेक्षा जास्त वेळ वाचला. आणि हा वाचलेला वेळ त्यांनी कुठे लावला? तर बिझनेस वाढवण्यासाठी आणि कस्टमरसोबतचे संबंध आणखी चांगले करण्यासाठी. आणि या वेळेच्या बचतीचा परिणाम थेट आकड्यांमध्ये दिसला. त्यांच्या कोटेशनचं ऑर्डरमध्ये कन्व्हर्ट होण्याचा जो रेट होता तो तब्बल 40% वाढला. फक्त विचार करा, केवळ वेळेवर आणि योग्य कम्युनिकेशन केल्यामुळे बिझनेसमध्ये एवढा मोठा पॉझिटिव्ह बदल घडून आला. आणि दुसरा महत्त्वाचा आकडा आहे 2. हे आहेत रोज वाचलेले तास. म्हणजे आठवड्याचे झाले तब्बल 10 तास. जरा विचार करा, जर आपल्या टीमला दर आठवड्याला 10 एक्स्ट्रा तास मिळाले तर बिझनेसच्या वाढीसाठी कितीतरी नवीन संधी निर्माण होऊ शकतात. पण थांबा, ऑटोमेशन म्हटलं की एक भीती मनात येतेच की यामुळे आपलं कंट्रोल तर सुटणार नाही ना? कस्टमरशी जो आपला पर्सनल टच आहे तो हरवून तर जाणार नाही ना? चला, पुढच्या भागात याच महत्त्वाच्या प्रश्नावर बोलूया. तर प्रश्न हा आहे की ऑटोमेशन म्हणजे खरंच ह्युमन टच गमावणं आहे का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. कारण इथे पूर्ण कंट्रोल आपल्या हातात आहे. आपण पाठवलेला प्रत्येक ऑटोमेटेड मेसेज पाहू शकतो. कोणत्याही क्लायंटसाठी हे ऑटोमेशन्स फक्त एका क्लिकवर थांबवता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरज पडल्यास आपण कधीही चॅटमध्ये जाऊन स्वतः पर्सनल रिप्लाय देऊ शकतो. लक्षात ठेवा, ऑटोमेशन आपला मदतनीस आहे, मालक नाही. चला, एक सिच्युएशन इमॅजिन करूया. सिस्टीमने एका क्लायंटला पेमेंट रिमाइंडर पाठवला. क्लायंटचा रिप्लाय येतो, "मी पुढच्या आठवड्यात पैसे देऊ शकेन का?" आता काय? अशा वेळी आपण तो रिप्लाय पाहतो, त्यांच्यासाठीचं ऑटोमेशन एका क्लिकवर थांबवतो आणि पर्सनली उत्तर देतो, "हो, नक्कीच, काही हरकत नाही." बघा, इथे टेक्नॉलॉजी आणि ह्युमन टच हातात हात घालून चालतात. सगळं किती सोपं आणि आपल्या पूर्ण कंट्रोलमध्ये आहे.
तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जर आपल्या व्यवसायाला रोजचे 2 एक्स्ट्रा तास मिळाले तर त्या वेळेचं काय करता येईल? नवीन संधी शोधता येतील, कस्टमरसोबतचे संबंध आणखी मजबूत करता येतील की बिझनेसला एक नवी दिशा देता येईल? याचा विचार नक्की करा.